आता जाऊयात नांदेडला. नांदेडच्या एका शेतकऱ्यानं बाजारपेठेचा अभ्यास केला आणि पिकाची निवड केली. हायवेच्या बाजूलाच असलेल्या शेतीत शेडनेटमध्ये शिमला मिरचीची लागवड केली. या मिरचीला हमखास मागणी असते अशा हॉटेलांसोबत करार केला. त्याचं भरभरून फळ आज त्यांना मिळतंय. पाहूयात.
हे आहेत नांदेड जिल्ह्यातील सतीश कुलकर्णी. मूळचे स्थापत्य अभियंता, पण नोकरीत मन रमत नसल्याने गेले दशकभर ते शेतीत प्रयोग करतात. सरकारी योजनेच्या मदतीने त्यांनी शेडनेट उभं केलं. या शेडनेटमध्ये कोणतं पीक घ्यायचं याचा विचार केला आणि सिमला मिरचीची निवड केली. त्याला कारणही तसंच होतं.
मुळात हे शेत असणारं आंतरराज्यीय रस्त्याला जोडलेलं आहे. तो रस्ताच या शेतातनं गेलेला आहे आणि दक्षिणेकडे जाणारी असणारी राज्य म्हणजे हैदराबाद, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक हे या राज्याची लोकं याच रस्त्यावरनं ये जा करतात. हैदराबादच्या काही लोकांनी आमच्याशी संपर्क साधला आणि पिझ्झा कंपनीला सिमला मिरची तुमची चांगली आहे आणि ती जर मोठ्या रूपात दिली म्हणजे ज्याचं वजन साधारणपणे चारशे पाचशे सहाशे ग्राम असेल, मोठी असेल तर ती आम्ही घेऊन जाऊ असं त्यांनी आमच्याशी तोंडी करार केलेला होता. त्याच्यामुळं आम्ही वाढू दिली. कुठली कुठली सहाशे सातशे ग्रामपर्यंतसुद्धा गेलेली आहे.
चांगल्या कंपनीचं बियाणं निवडून त्यांनी शेडनेटमध्ये गादी वाफ्यावर लागवड केली. लागवडीच्या दोन दिवसात खताचा डोस देऊन ड्रेंचिंग केलं. शेणखत आणि रासायनिक खतांचा बेसल डोस दिला. कडुनिंबाच्या पेस्टचाही सतीश कुलकर्णी यांनी वापर केलाय.
साधारणपणे पंचेचाळीस सेंटीमीटर म्हणजे आपल्या बोलीभाषेत दीड फुटावरती प्रत्येक ठिकाणी छिद्र मारले. एका बेडवरती साधारणपणे एकशे वीस झाडं येतात. चार जानेवारीला माझी लागवड संपली आणि तिथून चौवेचाळीस दिवस मोजल्यानंतर पंचेचाळीसाव्या दिवशी ही मिरची मला तोडायला आलेली होती. आत्तापर्यंत माझं साधारणपणे एक दीड लाखा रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे आणि पुढे एक साधारणपणे चार साडेचार लाखाचा अपेक्षित आहे. हे साधारणपणे पाच ते साडेपाच महिन्याचा कालावधी लागलेला.
शिमला मिरची भाजी बाजारात विक्रीसाठी पाठवली तर सरासरी वीस रुपये दर मिळतो. मात्र थेट एखाद्या हॉटेलसोबत करार केला तर दुप्पट दर मिळू शकतो, हे सतीश कुलकर्णी यांच्या लक्षात आलं.
आत्तापर्यंतच माझा साधारणपणे एक लाख दहा हजार रुपये खर्च झालेला आहे आणि पुढे नव्वद हजार लागेल, कारण याला बांधणी आहे, तार आहेत, मल्चिंग पेपर आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत, लेबर कॉस्ट आहे, त्या सगळ्यांची हे केली तर आत्तापर्यंत एक लाख दहा हजार रुपये खर्च झालेले आहेत माझे. निव्वळ नफा एक साडेपाच ते सहा लाख होईल अशी अपेक्षा आहे.
सतीश कुलकर्णी यांनी दक्षिण भारतातील काही पिझ्झा बर्गर बनवणाऱ्या आउटलेटसोबत करार केला. हायवेवर शेती असल्याचा फायदाही त्यांना झाला.
पारंपरिक शेती करत असताना त्यात धोके जास्त आहेत. वादळ आहे, वारं आहे आणि उघड्यामध्ये पडणारी कीड आहे. आणि त्याच्यानंतर थंडीची लाट आल्यानंतर त्यात पीक कोसळतं आणि पीक कोसळलं म्हणजे शेतकरी कोसळतो. बंदिस्त शेती केली तर त्यात शेतकऱ्याला थोडासा धोका कमी आहे आणि त्याचं जीवनमान उंचवण्याची थोडी जास्त शक्यता आहे.
शेतकऱ्याने जर बाजारपेठेचा विचार करून शेती नियोजन केलं तर बळीराजा खऱ्या अर्थाने राजा होऊ शकतो, असं सतीश कुलकर्णी सांगतात. नांदेडहून योगेश लाटकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.